हॅलो.
हॅलो.
हा बोल.
कशाला याला त्याला फोन करताय?
अरे ऐक ना, आजची दुनिया आलो ना, वसंत मोरेचा या महिन्यात विकेट टाकणार म्हणजे टाकणार 100% आता. आणि लावलेलं पण तीच बोलतोय, या महिन्यात एंडिंगला विकेट टाकणार आपण.
या महिन्यात? हा. वसंत मोरेची.
आणि माझ्या नावाने पोलीस कंप्लेंट कर.
हा.
एवढं पहिले तर ऑलरेडी आहे ना 13-14 आहेत, अजून एक होईन, परत एक वर्षभर जेलबंदी जाईल, परत बाहेर येईन.
हा. बर. हा.
हा तर विकेट टाक, वसंत मोरेचा विकेट टाकणार आपण 100% 1 तारखेपर्यंत.
वसंत मोरेची विकेट.
हो या हो या.
कुणाला?
हा बापा वसंत मोरेच्या बापाला फोन लावतो ना मी.
कुणाला?
मी कोण आहे?
बर.
मनसेचा कार्यकर्ता आहे मी.
कुठला?
मी कोण? मनसेचा कार्यकर्ता आहे, काम करतोय मनसेचं.